आबा, दिन्या भाऊ, कोण धुतला का तुले? अरे का सांगू राजा, लोकायले साला चांगल्या गोष्टी बी सांगू येत नाही बापू. असा धुतला बे मले बे, असं दुखून राहिला बे अंग. अगं पण मारलं कोण का तुले? हा, काऊन मारला? तुले फ्लॅशबॅक सांगतो पाय बापू, का झाला तर.
का म्हणता पाटील, कसं चालू आहे?
अरे काय नाही बाप्पा, आमचं तर बड्या मावाल काम राहते.
अरे बंटी भाऊ, कुठून आला का?
अरे काय नाही का, ते गेलो होतो बँकेमध्ये, मोदीचे 2000 जमा झाले म्हणे, आणले काढून आता.
मले तर काही समजत नाही साला लोकायचा. एक तर म्हणजे साले पेट्रोल वाढलं, गॅस वाढली, हा ना सरकारले शिवा देते. आणि साले इकडून नाही का मोदीचे 2000 भेटले, लाडक्या बहिणीचे 1500 भेटले म्हणून वा वा म्हणते. पण साला सांगन कोण यायले का साला आपलाच पैसा आपल्याला देऊन राहिला सरकार. सरकार का योजनेचे पैसे वाटासाठी काही यायले का? म्हणजे नवीन नोट छापून देऊन राहिला का? हा का आपल्या खिशातून देऊन राहिले? साले कर्जमाफी द्या, कर्जमाफी द्या म्हणते. का बे गण्या साल्या, ह्या वर्षी जर कर्जमाफी दिली तुला सरकारनं तर तू का कर्ज उचलणार नाही का पुढच्या वर्षी? अजून कर्जबाजारी होशील ना मग? साला शेतीचे अवजार घ्यायचं म्हणलं, ट्रॅक्टर घ्यायचं म्हणलं, हा रोटावेटर कल्टिवेटर घ्यायचं म्हणलं तर 28% GST लागते. आणि साले शेतकऱ्याचं सरकार म्हणते. तिकडं सरकारी कर्मचाऱ्याचं पेन्शन बंद केलं, काहून? तर सरकारवर आर्थिक भार पडते म्हणते. हा, आणि हे मंत्री पेन्शन दाबून राहिले आजपर्यंत, तेव्हा नाही पडत का सरकारवर भार? म्हणजे साले आपल्याला चिवत्या समजते. साला इकडं सोयाबीनचा भाव 4000वरून 3000 गेला बापू, 3000. हा, त्याच्यावर कोणीच नाही बोलत, आहे का नाही? आणि तिकडं निवडणुकीमध्ये म्हणते का ह्या पक्षानं असं केलं, त्या पक्षानं तसं केलं. अबे पण तुम्ही का केलं ते तर सांगा पहिले, मग पाहू द्यायचं का केलं तर. अबे कोरोनामध्ये सगळं बंद होतं, फक्त कास्तकारानं पिकवलं म्हणून हे खाल्ले. याने नसतं पिकवलं तर का शेंगुरे खाल्ले असते का बे तुम्ही? पण साला तू तर चांगल्याच गोष्टी सांगितल्या का? ह्या गोष्टीसाठी कोणी मारते का कोणाले? हा बे, तू पूर्ण ऐकून तर घे पहिले तू. साले बेवड्या भोकाचे 500-500 रुपये घेऊन मतदान करते.
कोणाला बेवडा म्हणला बे तू साल्या?
आयला दिन्या, सिंगम, बाजीराव सिंगम. अबे साल्या, रावडी राठोड होय तो, रावडी राठोड. झुकेगा नहीं साला.
अबे, दिमाग की माँ बहन मत कर. मैं लाइनमैन चुलबुल पांडे हूँ, चुलबुल पांडे. वरना करंट की वायर ऐसी डालूंगा ना कि कंफ्यूज हो जाओगा कि हगे कहाँ से और पादे कहाँ से.
अरे हुड हुड दबंग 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 वाला चुलबुल पांडे का?
दिन्या कौन है रे दिन्या तुम में से?
मी होय जी.
तू रात को लाइन चोरी कर रहा है खेत में पानी देने के लिए, ऐसी इन्फॉर्मेशन आई मेरे को. क्या सही है क्या बे?
आजी कोटं जी, माया वावरात विहीरही नाही ना बोरही नाही, मी कोटं पाणी देणार आहो बाप्पा? कोरडवाहू वावर आहे मय. हे काही कोणतरी काहीतरी खोटं सांगितलं असेल तुम्हाला.
इसके बाद अगर दिखा ना तो फिर देख तू, तेरे को वैसे ही नहीं क्या टावर के लाइन पे टांगूंगा मैं और झूला झुलाऊंगा.
कसं दिन्या, आहे का नाही आपला जबरदस्त कापूस? पिकन का नाही आपल्याला? पिकते ना जी, पिकते ना, काहून नाही पिकत बा? एवढा का मोठा कापूस फुटला तुमचा. जरासं हे कापसाचं गट्ट नेऊन बंडीवर टाक बरं. हे साले मग माणसं काम नाही करत बरोबर. च्या मायला, पाटलानं कापूस पाहायला बोलवलं न गट्ट दिलं डोक्यावर. कमी जड आहे बे गट्ट हे. काले भोका तसं आलं कमी पाटलाच्या वावरात. चाल बे घराक, गट्ट टाकून देऊन घराक पळू आपण.